ज्या संख्येचे उत्तर आपण अंकगणितीय पद्धतीने काढू शकतो त्या संख्येला आपण परिमेय संख्या असे म्हणतो. परंतु ज्या संख्येचे उत्तर आपण अंकगणितीय पद्धतीने काढू शकत नाही, परंतु त्या संख्येचे उत्तर काढण्यासाठी आपल्याला एकतर लॉग टेबल किंवा कॅल्क्युलेटरची मदत घ्यावी लागते, अशा संख्येला अपरिमेय संख्या असे म्हणतात. आणि ज्या अपरिमेय संख्या असतात त्यांना surds म्हणजेच करणी असे म्हणतात. आपल्या आज प्रकरणाचे नावच surds म्हणजेच करणी आहे. परिमेय संख्या वर्गमुळात 16 म्हणजे 4. वर्गमुळात 16 ही झाली आहे परिमेय संख्या. घनमुळात 343, घनमुळात 343 म्हणजेच 7. बघा, आपल्याला वर्गमुळात 16 चे सहज उत्तर 4 मिळते. घनमुळात 343 उत्तर आपल्याला सहज 7 मिळते. पाचव्या मुळात 32 म्हणजेच चे सहज उत्तर आपल्याला 2 मिळते. चौथ्या मुळात 256 चे उत्तर आपल्याला सहज 4 काढता येते. म्हणजे ज्या मुळातील संख्याचे उत्तर आपल्याला सहज काढता येते त्याला आपण परिमेय संख्या असे म्हणतो. परंतु अपरिमेय संख्या म्हणजे ज्याचे उत्तर आपल्याला अंकगणित पद्धतीने सहज काढता येत नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला लॉग टेबल किंवा कॅल्क्युलेटरची मदत घ्यावी लागते. किंवा दुसऱ्या शब्दात म्हटले, कोणत्याही मुळातील संख्येचे उत्तर आपल्याला सहज काढता येत नाही, तर अशा संख्येला आपण अपरिमेय संख्या असे म्हणतो. जसे बघा, वर्गमुळात 3 चे उत्तर आपल्याला लॉग टेबल किंवा कॅल्क्युलेटरच्या मदतीनेच काढता येते, म्हणून त्याला अपरिमेय संख्या आपण असे म्हणतो. घनमुळात 17 चे उत्तर आपल्याला काढता येत नाही, त्यासाठी आपल्याला लॉग टेबल किंवा कॅल्क्युलेटरची मदत घेता येते. तर पाचव्या मुळात 20 चे उत्तर सुद्धा आपल्याला लॉग टेबल किंवा कॅल्क्युलेटरच्याच मदतीने काढावे लागते, म्हणून त्याला अपरिमेय संख्या असे म्हणतात. म्हणजे ज्या संख्येचे उत्तर आपल्याला सहज काढता येते, जसे वर्गमुळात 16 चे उत्तर येते 4, ते झाले परिमेय संख्या. परंतु वर्गमुळात 3 चे उत्तर आपल्याला काढता येत नाही, तर कॅल्क्युलेटर किंवा लॉग टेबलच्या मदतीने काढावा लागते, म्हणून त्याला आपण अपरिमेय संख्या असे म्हणतो. आपण परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्यामधील फरक बघितला आणि अपरिमेय संख्या म्हणजेच surds किंवा करणी होते. आपण करणीचे चिन्ह, करणीची कोटी व करणीचे घात यामधला फरक बघूया. बघा, vargmul हा झालाय करणीचं चिन्ह, चा घात येणार बघा 1/2, करणीची कोटी येणार 2, कारण याला आपण लिहितो दुसऱ्या मुळात, म्हणजेच हा जो 2 आहे हे झाली करणीची कोटी आणि हे जे मुळाचे चिन्ह आहे हे झाले करणीचे चिन्ह, आपण याला 2 असे सुद्धा लिहू शकतो. आणि चा घात तुम्हाला माहित आहे की vargmul किंवा घनमूळ कोणताही मूळ असा बरोबरीच्या पलीकडे जर जात नसेल तर त्याला जागेवरच तो चा घात जातो. दुसरं जर आपण बघितलं, तिसरा मूळ, तिसऱ्या मुळाचा घात होणार 1/3 वा घात आणि ची कोटी होणार 3. त्यानंतर आपण बघून पाचवा मूळ, पाचवा मूळ म्हणजे चा घात होणार 1/5 घात, त्यानंतर ची कोटी होणार ही 5, म्हणजेच करणीची कोटी येणार याची 5. आता एक्स मूळ या ठिकाणी बघा चा घात होणार 1/x आणि चे चिन्ह होणार एक्स मुळात आणि लक्षात ठेवा याचीच कोटी होणार फक्त एक्स. आपण करणीवर एक उदाहरण बघूया. बघा एनव्या मुळात ए. आता या ठिकाणी बघा हा जो एन आहे हे झाले करणीची कोटी, हे जे मुळाचे चिन्ह आहे याला म्हणतो आपण करणीचे चिन्ह आणि हा जो ए आहे एनव्या मुळामध्ये याला म्हणतो आपण करणीस्थ संख्या. आता आपल्याला याचे उत्तर काढायचे असेल तर बघा एनव्या मुळात ए म्हणजेच ए चा कुठलाही एनवा मूळ निघत नाही, म्हणून ए जसाचा तसा लिहून एनच्या डोक्यावर एनव्या मुळाचा घात जातो, म्हणजे कसा एनवा मूळचा घात 1/n. पाचव्या मुळात 27. आता 27चा कुठलाही पाचवा मूळ निघत नाही, म्हणजे ही झाली अपरिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या म्हणजेच करणी. आता बघा ची उत्तर कसे येणार तर 27चा घात 1/5. 27 हा करणीस्थ संख्या जसाचा तसा लिहून आपण जो पाचवा मूळ होता त्या पाचव्या मुळाचे रूपांतर आपण 1/5 घातात केले आणि तो 27च्या डोक्यावर मांडला, म्हणजे 27चा घात 1/5. आता या ठिकाणी 5 हे झालं कोटी आणि 27 हे झालं करणीस्थ संख्या. पुन्हा आपण एक उदाहरण बघा, वर्गमुळामध्ये घनमूळ आणि घनमुळात 5. आता या ठिकाणी करणीचे चिन्ह एकच नव्हे तर 2 आहे, तसेच त्याबरोबर कोटी सुद्धा 2 आहे, म्हणजेच पहिल्या मुळाची कोटी आहे 2 आणि दुसऱ्या मुळाची कोटी दिसते आपल्याला 3. आता बघा या ठिकाणी सर्वप्रथम कोटी आपल्याला सारखी करावी लागेल, म्हणून कोटी सारखी करताना सर्व मुळाचे रूपांतर आपल्याला घातात द्यावे लागेल. म्हणजे जसा 5 हा करणीस्थ संख्या जशीची तशी लिहून पहिला तिसऱ्या मुळाचे रूपांतर होणार 1/3 घात आणि कंस देऊन जो दुसरा मूळ होता त्याचे पण रूपांतर घातातच होणार, म्हणजेच 1/2 घात. आता इथे आपल्याला घाताचा घात नियम दिसतो, म्हणजेच 5चा घात 3 2 6, म्हणजेच 5चा घात 1 छेदस्थानी 6, म्हणजेच आपल्या लक्षात आलं की 5चा घात 1 छेदस्थानी 6 आहे, म्हणून सहाव्या मुळात 5 हे असे याचे उत्तर येणार. आणि तुम्हाला याचे उत्तर माहिती आहे 5चा घात 1/6 जे आधीच आपण काढलाय. आता या ठिकाणी 6 हे झाली कोटी आणि 5 हे झालं करणीस्थ संख्या.
10चा घात 1/8. आता या ठिकाणी आपल्याला करणीचे चिन्ह नाही दिले आहे, तर त्याऐवजी आपल्याला 1/8 घात दिलेला आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहित आहे की 1/8 घात म्हणजे आठवा मूळ होय. आता आपल्याला 1/8 घाताच्या जागी आठवा मूळ घेता येते, म्हणून आपण काय करूया तर बघा आठव्या मुळात 10 असे लिहू शकतो. म्हणून आता तुम्हाला इथे लक्षात येईल की कोटी काय होणार, तर कोटी होणार ही 8 आणि कर्णिस्थ संख्या, हे कर्णिस्थ संख्या काय होणार तर आतापर्यंत आपण करणीचा पहिला भाग बघितला. या भागामध्ये आपण करणी म्हणजे काय, तर कर्णिस्थ संख्या व कोटी म्हणजे काय, तसेच त्यातील फरक सुद्धा व त्याचे स्थान सुद्धा बघितले. पुढील भागामध्ये आपण सजातीय करणी, विजातीय करणी तसेच मिश्र करणी आणि अमिश्र करणी सुद्धा बघूया. त्याचबरोबर आपण करणीचे काही नियम व लसावी मसावी पद्धतीने करणीचे उदाहरण कसे सोडवावे ते सुद्धा बघूया.